बस, आता नाही राहिलं. हा, राईट.
यशोदे कृष्णाला सांगावे ग, यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे कृष्णाला सांगावे ग, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, अरे गोकुळी राहावे का जावे.
महाराज, अशाच प्रमाण त्या वेळासी, त्याच वेळासी इंद्र निघाला आपल्या वाहनासहित.
हा
चंद्र चंद्र वरुण देव आपापल्या वाहनावरून निघाले बरका पृथ्वीला प्रदक्षिणा हो मारण्यासी.
वा हा
महाराज, देव तर निघालेच निघालेच, परंतु लहान थोर ऋषी सुद्धा निघाले प्रदक्षिणा हो करण्यासी.
हा
आम्ही आमच्या तपचार्याच्या जोरावर या मारून येऊ बरका पृथ्वी हो प्रदक्षिणा,
हो
वा वा
असे विचार करू लागले ऋषी. ते पण निघाले बरका पृथ्वी प्रदक्षिणा हो मारण्यासी.
वा रे वा.
महाराज, ऋषी प्रदक्षिणा मारता मारता इकडे काय प्रकार गेला हो होऊनी.
हो
महाराज, गौतम ऋषी स्नान करून,
हो
हा
गौतम ऋषी स्नान आणि संध्या हो करुनी जात असताना त्याच वाटेमध्ये एक गाय प्रस्तुत होत असताना पाहिली गौतम हो ऋषीनी.
वा रे वा.
वा वा वा.
महाराज, प्राप्त काळी ते पण गाय प्रस्तुत होत असताना पाहिली असता त्या वेळासी.
गवळ्याची तू राधा सुंदरी,
आहा
दिसते कशी गोरी गोरी. राधिके
हा
जीव माझा गवळणी न जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी न जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी न जडला तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी.
आ राधिके जीव माझा गवळणी न जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी न जडला तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी.
गवळ्याची तू राधा सुंदरी, दिसते कशी गोरी गोरी. राधिके जीव माझा गवळणी न जडला तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी न जडला.
राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी.
गाई गोपया संगतीला आलो मी कुंजवना.
आलो मी कुंजवना, मी कुंजवना,
गाई गोपया संगतीला आलो मी कुंजवना.
आलो मी कुंजवना.
आलो मी कुंजवना.
राधिके जीव माझा गवळणीन जडला तुझ्यावरी, राधिके जीव माझा गवळणीन जडला तुझ्यावरी, राधिके जीव माझा गवळणीन जडला तुझ्यावरी.
राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी, राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी, राधिके जीव माझा गवळणी जडलाय तुझ्यावरी. हा.
महाराज, अशाच वेळासी त्या हो गौतम ऋषीना तीन प्रदक्षिणा मारल्या त्या प्रस्तुत होत असणाऱ्या हो गाईला.
हो.
हेच घेतले ब्रह्मदेवानी पाहून विचार करू लागले आपल्या हो मनासी.
हा. वारे.
पृथ्वीला तीन प्रदक्षिणा मारून जेच बरका फळपदरात पडते घ्याना हो जाणून, तेच बरका फळ ह्या गौतम ऋषीला गेले प्राप्त होऊन.
वारे. हो.
मग काय याच द्यायची नाही विचार करू लागले ब्रह्मदेव आपल्या हो मनासी.
वारे.
महाराज, तो ब्रह्मदेव विचार करताना आपलीच बरका अहिल्या त्या गौतमाक दिली असा संकल्प द्याला ब्रह्मदेवानं हो करून.
हो.
आन मनमोहन
हो हो.
मुरलीवाला,
काय काय?
मनमोहन मुरलीवाला, मुरलीवाला, नंदाचा आलबेला, नंदाचा आलबेला, हो नंदाचा आलबेला.
मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला.
मनमोहन मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मुरलीवाला, नंदाचा अलबेला, हो नंदाचा अलबेला, हो नंदाचा अलबेला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला,
मुरलीवाला,
नंदाचा अलबेला, हो नंदाचा अलबेला, हो.
नंदाचा अलबेला.
आई दुरा घरच्या भक्षोनी कन्या,
विदुरा घरच्या भक्षोनी कन्या,
आई दुरा घरच्या भक्षोनी कन्या,
विदुरा घरच्या भक्षोनी कन्या,
परमानंद नु झाला,
परमानंद झाला,
परमानंद नु झाला,
परमानंद झाला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मुरलीवाला, नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला, ओ नंदाचा अलबेला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला.
महाराज, तेव्हाच त्या गौतमाला आपली आपली बरका मुलगी अविद्या अहिल्या त्याच वेळास त्या ब्रह्मदेवाने सरगळ विधिवत पूजा घेतली करून त्यांच्या बरका पाणी ग्रहणा गेले त्याच ठिकाणी हो होऊनी सर्व पाणी ग्रहणाची पूजा संपन्न झाल्यानंतर सर्वात प्रथम इंद्रदेवाला बरका हो चालून
हो वा रे वा. हो चला
बर
तीन प्रदक्षिणा मारून
ढासला.
हा
इंद्रदेवाला त्या ठिकाणी हो चालून.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा,
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, ठकडा,
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
देव एक पायाने लंगडा, देव एक पायाने लंगडा, लंगडा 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 लंगडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा.
वाळवंटी जातो ओ,
वा रे वा. शाबास.
वाळवंटी जातो कीर्तन करतो, करी साधू संताची झगडा, करी साधू संताची झगडा, झगडा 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 झगडा.
असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा.
असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा.
असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा, असा कसा देवाचा देव बाई ढकडा.
हाय महाराज, असाच इंद्र देवाला चालून बोलू लागला त्या हो ब्रह्मदेवासी.
वा रे वा. वा वा वा.
द्यायचीच होती अहिल्या गौतमाला, तुमची अहिल्या द्यायची होती गौतमाला, तर का पाठले आम्हाला पृथ्वी प्रदक्षिणा करण्याला?
हा. शाबास.
अरे वा
महाराज, असा विचार केला बर का, असा विचार केला ब्रह्मदेवाने, बोलले केले इंद्र हो देवासी,
हो हो. हा.
वा रे वा.
वा वा
तुम्ही गेले असता पृथ्वी प्रदक्षिणा करण्याला, तुम्हीच गेले असता पृथ्वी प्रदक्षिणा करण्याला, त्याच ठिकाणी काय केले बरं त्या गौतम ऋषीना?
वा वा वा. हॅलो.
आ, राजा इंद्राला गेले बोलले पहा ऋषी गौतमाला.
हो हो.
महाराज राजा इंद्राला
आ. शाबास.
बोलले गेले राजा ब्रह्मदेवाला, ब्रह्मदेवा तुम्ही आमच्या संग कपट कारस्थान करून
हो हो. वा वा.
आपली कन्या दिली गौतमाला.
शाबास.
पण राजा इंद्र म्हणते मला एक ना एक दिवस ब्रह्मदेवान
हो हो. वा वा.
मी आईला भोगिल्याशिवाय सोडणार नाही.
हा.
इंद्र म्हणते मला
वा वा.
महाराज बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
हो. वारीला वारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण.
ए बारीला बारीला पुराण रे, बारीला बारीला पुराण.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.
पुढे राहिले रे करू गायन, पुढे राहिले करू ना गायन.
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.
चला, ढासला ढासला झाल्यावर भाटेपुरी.